कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत इस्पुर्ली पोलीस ठाण्याच्या 3 पोलीस कर्मचाऱ्यांना जिल्हा पोलीस प्रमुखांनी निलंबित केलंय. या पार्श्वभूमीवर जिल्हाभरात एकच खळबळ उडाले. या कारवाईनंतर जिल्हा पोलीस प्रमुखांचं पंचक्रोशीतून अभिनंदन होतंय. असं असलं तरी आजच्या घडीला राधानगरी, मुरगुड, गारगोटी आणि इस्पुर्ली पोलीस स्टेशनसह जिल्ह्याच्या ग्रामीण भागात राहणाऱ्या अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्या त्या परिक्षेत्रात राहणारा पोलीस कर्मचारी कार्यरत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नियमानुसार ज्या ठिकाणी पोलीस कर्मचारी रहिवासी आहे त्या परिक्षेत्रात पोलीस स्थानकात नियुक्ती केली जात नाही. याला काही अपवाद असेल तरी अनेक ठिकाणी पोलिसांनीच कायदा धाब्यावर बसवलाय. राहायला असलेल्या ठिकाणी पोलीस स्थानकाच्या कार्यक्षेत्रात नियुक्ती मिळवत आहेत. अनेक कर्मचाऱ्यांनी एकाच ठिकाणी 3 ते 5 वर्ष ठिय्या मारलाय. या पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे राजकीय नेते या पोलीस कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून दाखल होणाऱ्या किंवा होऊ शकणाऱ्या प्रकरणात थेट हस्तक्षेप करत आहेत. त्यामुळे या पोलीस स्थानकांची अवस्था ही राजकीय अड्ड्यासारखी बनले. यातूनच राजकीय गटतटाचे वाद थेट पोलीस स्थानकात येऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून थांबवण्याचा आणि दाबण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुख यात लक्ष घालणार का? पोलिसांसाठी त्या त्या परिक्षेत्रात राहणाऱ्या पोलिसांची त्यांच्या परिक्षेत्रातून इतर ठिकाणी बदली करणार का, असा सवाल परिसरातील नागरिकांमधून केला जातोय. इस्पुर्ली पोलीस स्थानकात काही महिन्यापूर्वी कार्यरत असणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याने त्याच क्षेत्रात राहत असल्यामुळे आपल्या नातेवाईकांना हाताशी धरत एक अवैध व्यवसाय सुरू केलाय. हा व्यवसाय इतरांच्या नावावर असला तरी त्याची मिळगे थेट त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या खात्यात पोहोचली जाते. असे प्रकार अनेक ठिकाणी सुरू आहेत. अवैध व्यवसाय दुसऱ्याच्या नावावर असले तरी त्याची कमाई या पोलीस कर्मचाऱ्यांच्या खात्यावर अप्रत्यक्षरित्या जमा होत आहे. त्याचमुळे वरकमाईचं धाडस या कर्मचाऱ्यांमध्ये वाढले. त्यामुळे या कर्मचाऱ्यांचा निकाल जिल्हा पोलीस प्रमुख लावणार का, असा सवाल आता विचारला जातोय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.